जय शिवराय. आता आपण देवगिरी किल्ल्यावरील श्री गणेश मंदिर पाहणार आहोत. तर अल्लाउद्दीन खिलजीचं ज्यावेळेस देवगिरी किल्ल्यावर आक्रमण झालं होतं, ताबा मिळवला परकीय आक्रमणकाऱ्यांनी, त्यावेळेस हे मंदिर पूर्ण उद्ध्वस्त केलं होतं. परत पुण्याच्या पेशव्यांनी याचं बांधकाम केलं, तिथं गणपतीची मूर्ती स्थापन केली. आता आपण तिथं दर्शन घेऊ.
असं म्हणा म्हणे, दवाखान्यात गेलते म्हणून. हा काय नाही म्हणून नका म्हणे.
हे गणपतीची गणेशाची मूर्ती आहे. गावातील एक आजी देखरेख करते, साफसफाई ठेवते. ते एक आपल्या भाग्याची गोष्ट आहे. आजी साफसफाई, इथं सर्व साफसफाई ठेवणे, दिवाबत्ती करणे. कोणता आजीला पगार नाही, कोणी काही नाही. इथं जी काही दक्षिणा मिळते त्याच्यावर आजी उदरनिर्वाह करते. खरं तर पुरातत्व खात्याने किंवा सरकारने गड किल्ल्यावरच्या मंदिरावर दिवाबत्तीची व्यवस्था करायला पाहिजे. गड किल्ले म्हणजे आपले मंदिर, कारण त्या काळात मोगलांचं राज्य आल्यावर किल्ल्याखालची एकही मंदिर अस्तित्वात राहिलं नव्हतं, सर्वांची नासधूस केल्या जाई. सर्वात प्रथम तर मंदिरच तोडल्या जायचे. गड किल्ल्यावर आता मंदिर आहे तर काही ठिकाणी चांगल्या अवस्थेत आहे. तरी जे कोणी गावातील आजी दिवाबत्ती करते मंदिराचे, त्या आजीला मी धन्यवाद देतो. आणि आता लवकरच आपण पुढच्या व्हिडिओत भेटू. जय शिवराय.